सोलापूर येथील जिल्हा आणि सत्र न्यायालयात सरकारी काम अडथळा आणि पोलिसाला धक्काबुक्की शिवीगाळ केल्याप्रकरणी मुंबई येथील मोठ्या व्यावसायिक आरोपीची निर्दोष मुक्तता करण्यात आली बाळे हद्दीतील मडकीवस्ती सोलापूर येथे पोलिसांनी बाळे पोलीस, पोलीस चौकी येथून लँड रोव्हर कारचा पाठलाग करून लँड रोव्हर कार, कार मडकीवस्ती येथे अडकवून चौकशी करत असताना तीन आरोपींनी पोलिसांना धक्काबुक्की शिविगाळ केली सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी फिर्यादी पोलिसांनी मुंबई येथील तीन आरोपींना अटक करून कोर्टात सन दोन हजार पंधरा साली दोषारोपपत्र दाखल केले दरम्यानच्या काळात आरोपी क्रमांक दोन आणि तीन ओमप्रकाश श्याम बिहारी तिवारी अनंत देवी प्रसाद त्रिपाठी हे मयत झाल्याने आरोपी क्रमांक एक विकास बेटश्वर दुबे याच्या विरोधात सदर खटला जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर आर जे कटारिया यांच्या कोर्टात चालला यात सरकार पक्षातर्फे फिर्यादी दोन साक्षीदार पंच आणि तपासिक अंमलदार तपासण्यात आले उलट तपासातील मुद्दे बचाव पक्षाचा युक्तिवाद व सबळ पुराव्या अभावी आरोपीची जिल्हा व सत्र न्यायाधीश आरजे कटारिया यांनी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निर्दोष मुक्तता केली या प्रकरणात आरोपी तर्फे युवराज औताडेट दादासाहेब भारुदास जाधव अॅडव्होकेट गोरख कवळी मकसूद मोमिन ऍडव्होकेट रवी कोळी ॲडव्होकेट मकसूद मोमिन यांनी काम पाहिले तर सरकार पक्षातर्फे पी एस जन्नू यांनी काम पाहिले